नमस्कार मी रेखा बेगडे सतर्क महाराष्ट्र या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सन दोन हजार चोवीस दिनदर्शिका प्रकाशन गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी संपन्न झाले मावळ तालुक्यात एक अग्रगण्य असलेल्या श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या कालानिर्णयाचे प्रकाशन नुकतेच संस्थेचे संस्थापक सहकारभूषण बबनराव भेगडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर शाळीग्राम भंडारी संस्थेचे आधारस्तंभ तथा पुणे महानगर नियोजन समितीचे विद्यमान नगरसेवक संतोषभाऊ भेगडे वडगाव नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रजित वाघमारे पतसंस्थेचे माजी अध्यक्ष शरद अण्णा भोंगाडे राहुल पारगे अतुल राऊत निलेश राक्षे अमित बसे यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते संस्था व्यवस्थापिका तस्लीम शिकिलकर देखील यावेळी उपस्थित होत्या डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या सन दोन हजार चोवीस या दिनद प्रकाशन नुकतेच संस्थेचे संस्थापक सहकार भूषण आदरणीय बबनराव भेगडेसाहेब यांच्या हस्ते नुकतंच या ठिकाणी संपन्न झालेलं आहे डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था गेल्या सात वर्षापासून भिंतीवरील कालनिर्णय डोळस्थापात संस्थेचे कालनिर्णय असावे या उदत्त भावनेने नागरिकांच्या शब्दास मान देऊन हे कालनिर्णय दरवर्षी छापत असतं आणि शहरातील सर्व नागरिकांना हे कालनिर्णय घरपोच देण्याची व्यवस्था संस्थेच्या माध्यमातून केली जाते संस्थेच्या नियोजित शाखा ज्या आहेत सोमाटे भाटा देहूगाव आणि कामशेत या ठिकाणीही या कार्या कार्यालयाचं वाटप संस्थेच्या दैनंदिन बचत प्रतिनिधींच्या माध्यमातून होणार आहे यावर्षी संस्थेनं वीस हजार दिनदर्शिका छापून संपूर्ण शहरामध्ये तसंच तालुक्यामध्ये ही दिनदर्शिका प्रत्येकाच्या घरामध्ये लागेल अशी भावना मनात ठेवून संस्थेचे आधारस्तंभ सहकार आद आदरणीय पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य संसुभाऊ भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे उळसनाथ पदसंस्थेविषयी बरीचशी माहिती मॅडम तुम्हाला मिळालेली आहे भारतातल्या सात लक्ष खिडेमध्ये कुठल्याही खेड्यात गेला तर गोरी बाबची झाडं शोधावी लागत नाही पण चंदनाचं झाड मात्र शोधावं लागतं चंद्रना झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या पुराणिक ते कापलं जातं त्यालासुद्धा सुगंध घेतो असं सर्वांचं सुगंधित आयुष्य करणारी ही सर्व माणसं आहेत ज्यांच्या नावाचंच देवत्व आहे डोळसनाथ पदसंस्था त्यामुळे जे काही काम करतील ते परमेश्वरच काम करतील अशा उद्देशाने त्यांनी हे अभियान सुरू केलेलं आहे असं म्हणतात की गतजीवनाची याद नको फिरून कधी ना तो येतो खंत तयाची कधी न कर आजचा दिवस साजरा कर गतजीवनाची याद नको फिरून कधी ना तो येतो खंत तयाची कधी न कर आजचा दिवस साजरा कर आणि आज तुम्ही काय केलंय मनाला जागा कर द्या त्यात त्यातभर चैतन्याने प्रवास कर आजचा दिवस साजरा कर आणि परमेश्वरने प्रत्येकाला शेवट फार आयुष्य फार तुम्ही दिले आयुष्य फार लहान पहिलं तरी भान क्षणाक्षणाचं सोनं कर आजचा दिवस साजरा कर आजचा दिवस साजरा करण्यासाठी ही काल येण्याने जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल सर्वांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो धन्यवाद श्री दुळसनाथ नागरी सहकारी पत्रसंस्था ही संस्था एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत संस्थेच्या वतीने अनेक बेरोजगार अनेक गरजवंतांना अर्थपुरवठा करून कर्ज पुरवठा करून उद्योग व्यवसायामध्ये रोजगारामध्ये उभं करायचं काम डोळसनाथ पतसंस्थेने केलेलं आहे पतसंस्थेचे या ठिकाणी मार्गदर्शक नगरसेवक संतोष भेगडे आत्ताचे चेअरमन राहुल पारगे माजी चेअरमन शरद भोंगाडे चंद्रजीत वाघमारे आणि मार्गदर्शक बबनदादा भोंगाडे भंड डॉक्टर भंडारी साहेब आणि महेशभाई शहा यांचं कायम मार्गदर्शन या तरुण मंडळींना लाभत असतं सर्व तरुण आणि होतकरू कार्यकर्त्यांनी या संस्थेमध्ये पदाधिकारी म्हणून काम पाहत आहेत सर्वजण संचालक म्हणून काम पाहत आहेत संस्थेच्या मॅनेजर तस्लीम आणि त्यांचे सर्व स्टाफमधले सहकारी या सर्वांनी अतिशय मनापासून संस्थेचं काम पारदर्शकपणे आणि स्वतःला झोकून देऊन संस्थेसाठी काम करत असतात त्यामुळं संस्थेची गरभराट झालेली आहे एकशे पस्तीस कोटीपर्यंत संस्थेची उलाढाल झालेली आहे या माध्यमातून तळेगाव दाभाडे आणि देवर परिसर असेल मावळ तालुका असेल या परिसरातील अनेक गरजवंत गरजवंतांना या ठिकाणी कर्ज पुरवठा होऊन आपल्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती घडवण्याची या ठिकाणी संधी या डोळसनाथ नागरीपत्र संस्थेच्या माध्यमातून मिळालेली आहे संस्थेच्या या ठिकाणी का का या दोन हजार चोवीसचं कॅलेंडर दिनदर्शिका कालनिर्णय दिनदर्शिकेचं आज प्रकाशन झालेलं आहे ही दिनदर्शिका लोकांना उपयुक्त आहे आणि म्हणून संस्थेचं कॅलेंडर आम्हाला उपलब्ध व्हावं म्हणून अनेक नागरिक सभासद या ठिकाणी संस्थेच्या कार्यालयात येऊन गेलेले आहेत आजपासून याचं वाटप होईल आणि वीस हजार प्रति या मदे ती ती पासून, परेंत, सर्व नागरिकांना मिळतील आणि त्याचा उपयोग यामध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तिथीपासून विधीपर्यंत असं सर्व म माहिती आपल्याला उपयुक्त माहिती यातनं मिळते आहे याचा सर्व नागरिकांना आनंद होतो आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो आणि या कॅलेंडरचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो कृपया आपण माझ्या पोर्टल व वा वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका